श्रीराम. आता आपण बासष्टावा श्लोक बघूया. निजध्यास तो सर्व तुटोनि गेला, बळे अंतरी शोक संताप ठेला, सुखानंद आनंद भेदे बुडाला, मनी निश्चयो सर्व खेदे उडाला. श्रीराम. परमार्थामध्ये दृढ निश्चय कसा असावा हे ह्या श्लोकात samarth सांगतात. निजध्यास म्हणजे स्वरूपा स्वस्वरूपाच्या प्राप्तीचा ध्यास, पवित्र आणि शांत होण्याचा ध्यास. ज्याला हा ध्यास लागला तो कधीच वाद घालणार नाही, कारण वादातून चार तोटे होतात. स्वरूपानुसंधान होत नाही, दुःख आणि शोकाला आमंत्रण असते. तिसरे, माझे तुझे अशा भेदभावाने आपला सहजानंद बिघडतो. चौथा, चित्तात बेचैनी आल्यामुळे आत्मनिश्चय ढळून जातो. निजध्यास तुटल्यामुळे भेदबुद्धी वाढत जाते. दुरावा वाढून आपलेपणा नष्ट होतो. अभिमानाने मत्सर आणि मग क्रोध वाढतो आणि षड्रिपू प्रबळ होऊन दुःखाचं दुःखच पदरी पडते. परमार्थी माणसाचे हे फार मोठे नुकसान आहे. कोणत्याही चांगल्या गोष्टीविषयी त्याला उत्साह वाटत नाही. पूजापाठ आदी धार्मिक गोष्टी त्याला कंटाळा आणतात. म्हणून सदाचरणाच्या विषयीचे निश्चय डळमळू लागतात, नष्टही होतात. म्हणून संत वाङ्मयाचा अभ्यास करावा, त्याचेच चिंतन मनन निजध्यास करावा. म्हणजे त्यासाठी आत्मविषयक चिंतन माणसाने सुटू देता कामा नये. मग मन स्वरूपानुसंधानात राहते. जय जय रघुवीर samarth.